येत नाही ते, आतच चालले तिथे.
जाऊ दे.
ओढून काढायला लागल ती.
तुम्ही कशी तुटल ना नाहीतर मग त्याच्यामुळे ते जरा भीती वाटते.
हां हां. ते काढू काय मी? हां, आला आला बाहेर. वर उचल, वर उचल जरा. हम्म.
ये बाबू बाहेर.
दमलास?
जमला नाही, ती जोर लावते तशी. सगळ्यात जास्त ताकद ना सापांच्या जातीमध्ये, सगळ्यात जास्त ताकद.
अबा इथं आला, फिरला.
फुसकारते बा.
बघा इथून हे करतो, तो बाहेर यायला बघतोय.
मोठी आहे ती.
हम्म.
सारखं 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 सारखं
<laughs>
सारखा तिला शांत जरा शांत करू.
हां हां, थंड होऊ दे, थंड होऊ दे. <laughs>
पण हे चांगलं आहे आपल्या आसपासच्या इलाक्यात.
हा
हा साप माझ्या आता माझ्या बागेत ना कमीत कमी दहा पंधरा आहेत.
हा हा.
मारत नाही मी झाट.
आता ह्याला काय करायचा? सोडायचा तिथे?
हा सोडून दे ना.
कुठं सोडशील?
इथं नाही सोडणार, पण ह्याला आता चव लागली ना इथली.
हा,
पिल्लं खाणार.
आता दोन टाकली मी. मी बोललो हे कसे काय झाले म्हणून बोल, बघूया जरा चेक करू.
बरणी आहे, बरणी आहे,
हा, बरणी थांबा, कॅन देऊ काय? कॅनमध्ये नाही बसणार.
मरून जाईल.
थांब बघतो मी बरणी.
पिशवी आहे, पिशवी, उशीची पिशवी आहे का? पिशवी द्या उशीची.
उशीची नाही, ती प्लास्टिकची पिशवी येते ना,
प्लास्टिक मरून जाईल. कापडही पिशवी पाहिजे.
कापडाची.
एक काम करा, माझ्या गाडीत जावा.
हा
गाडीत कापडाची पिशवी आहे बघा सीटच्या बाजूला घेऊन
बरं थांब, मी आणतो हा पिशवी.
जा घेऊन.